Good morning. आता साडेनऊ वाजले. मी पहिले रेकॉर्डेड लेक्चर ऐकते, त्याच्यानंतर आपण भेटू. आणि आज आ, माझ्या स्कूल फ्रेंड्स पण भेटणार आहे, तर बघू आजचा दिवस कसा जातो. तर त्याआधी माझ्या घरी येणार आहे, तर पहिले मी रेकॉर्डेड लेक्चर ऐकते आणि त्याच्यानंतर आपण भेटू, ठीक आहे. आता अकरा वाजले आणि आता माझी फ्रेंड निघाली असेल. तर आम्ही आज बाहेर जाणार आहे, पण
नया निविया बॉडी अब hundred percent pure hyaluronic acid के साथ, जो मॉइस्चराइज रखे लॉन्गर
आज आम्ही बाहेर जाणार आहे. माझी फ्रेंड आता निघाली असेल घरून.
ग्लाइकोलिक एसिड के साथ, जो हेयर क्वालिटी रिस्टोर
अरे यार, हां, माझी फ्रेंड निघाली असेल आता घरून, तर ती पोचेल अकरा वाजता. आणि आम आम्ही बाहेर पण जाणार आहे. तर इथे पूर्ण आभाळ आभाळ आहे.
इंडिया का नंबर वन बॉडी लोशन अब और भी बेहतर, नया
मी तुम्हाला दाखवते, इकडे पूर्ण आभाळ आहे. काल पाऊस पण आलता. बघा इकडे किती आभाळ आहे. जर पाऊस आला तर जाणं तर आमचं कॅन्सल होईनच हंड्रेड पर्सेंट. पण आम्ही मग कधी भेटू काही भरोसा नाही, म्हणून ट्राय करू पाऊस आला तरी भेटायचं आणि बघू भेटता येतो की नाही.
पर्यंत मी टी व्ही बघते. पूर्ण तयार झाली आहे.
तर भेटू आपण नंतर. आता ना साडे अकरा वाजले आणि मी माझ्या फ्रेंडला कॉल केला होता, तर ती आंघोळीला गेली, म्हणजे तिला खूप वेळ लागेल, कारण आमचं घर खूप जास्त दूर आहे आणि इथे मला खूप जास्त थंडी लागत आहे आणि <clears throat> माहीत पडेल. तर ती घरून वेळाने निघाली आणि पाऊस जर सुरू झाला तर आमचं हंड्रेड पर्सेंट जाणं कॅन्सलच होईल, कारण आभाळ तर खूप आला आहे आणि पाऊस तर येतेच. तर आता इकडे ना आई फोनवर बोलत होती मावशीसोबत, तर मी इथे बसली आहे आरामात. बघू वाट बघून तिची. पावणे बारा झाली आहे, ती मॅडम आली आहे बघा. नाही म्हणे ती. हो, तिथूनच आहे. वरती काढशी नाही इकडे.
आई.
कोण काय नाही म्हणे.
आई नाही, काय माहिती.
डोक्याचा मग डोळ्याचा.
हम्म. तू व्हिडिओ नको बनवू.
नाही, मी ब्लॉगिंग करते.
नको नको, राहू दे.
ही आल्यानंतर ना अचानक खूप जास्त पाऊस आला आणि आम्हाला घरीच पंधरा मिनिट थांबावं लागलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो जिथे आम्हाला जायचं होतं आणि माझी एक फ्रेंड तिकडून येणार आहे. ती खूप विचार करत होती आभाळामुळे, पण ती येत आहे, तिकडून येणार आहे. आता आम्ही आलो जिथे आम्हाला यायचं होतं, म्हणजे आम्ही आलो श्री स्वामी समर्थाच्या केंद्रात. आणि इथे मी आता पहिले पूजा करीन, कारण माझ्या घरचं एक नारळ द्या जे आहे ते ठेवायचं होतं. मम्मीनी काहीतरी मागितलं होतं, मम्मीला ते भेटलं, त्याच्याबद्दल ते नारळ ठेवायचं होतं. आणि इथे खूप थंड आणि शांत वाटतं, तर आम्हाला चांगलं वाटतं म्हणून आम्ही इथेच येतो. आम्ही लास्ट टाईम पण इथेच आलो होतो, तर बघत राहा.
तसं ना ना जी मुलगी आता कॅमेरा पकडून आहे ती मुस्लिम आहे, बट तिला आपल्याबद्दल सगळंच काही माहीत आहे.
साले, सांगे कोण आहे,
काय?
कोण आहे?
स्वामी समर्थ. नको बनवू यार, तेवढं नाही माहित.
यांची हिस्ट्री. हे संत आहे. येतो.
सायकॅट्रिस्ट मध्ये ते
डर्मॅटोलॉजिस्ट.
काय माहिती?
गायनोसिस्ट म्हणतो ना.
गायनोलॉजिस्ट, ते फिमेल डॉक्टर.
काय नाव घेऊन राहिले तुम्ही पागल?
हा, गायनोसिस्ट ते.
यांच्या तर अशाच गोष्टी सुरू आहेत, सायक्रेटिस वगैरे वगैरे.
लोकांना
आणि त्याच्यानंतर माहिती आहे, मी एडिटिंग करतो झोपून झोपून ब्लॉग. त्याच्यानंतर
नंतर ना आम्ही एकामेकींना आमचे आमचे शेड्यूल सांगितले आणि ते म्हणाले की तुमच्याकडे टाईम आहे, माझ्याकडे टाईमच नाही, असा तसा. ही जी आहे व्हाईटवाली ती नीट करत आहे, मी पॉलिटेक्निक करत आहे आणि ही इलेवन ट्वेल्थ करत आहे सायन्सहून. तर स तसं तसं कोणाचकडे टाईम नाही आहे, बट तरीही जी सायन्सवाली आहे तिच्याकडे खूप टाईम आहे, तिला झोपायला पण भेटतं, आम्हाला तेवढाही टाईम नाही आहे. तरी मी ब्लॉग शूट करत असतो तितक्या ह्याच्यात पण. तर मला कधी कधी टाईम नाही भेटत तर मी शूट पण नाही करत. तर आता आम्ही फोटोज वगैरे काढले आणि एन्जॉय करत आहे.
ते ती जान्हवी येते, खेळते मस्त इथं ती.
स्वामीचं केंद्र.
कोण?
मी एकदा
ए, मी ओल्यात बसली होती.
तिच्या घरचे.
मी पण ओल्यात बसली होती.
बे, अबे बघ ना.
मी नव्हती बसली.
हा, ओलं झालं. चालले, तुला तिथून दिसलं काय यार ओलं? किती वाजले आता? तीन वाजले ना?
हम्म, सव्वा तीन.
फायनली तीन वाजता आम्हीच घरी जातो आता.
फायनली.
घरी नाही जात, आम्ही नूडल्स खाणार आता.
हो, चल.
गाडी ना पप्पा, गाडी ना.
माझ्या घरी चालतं.
ठीक आहे, मग घरीच जाऊ. हिच्या घरी येईन पप्पा गाडीनं, सोबत जाऊ.
चा, माझं घर पाहून घेजो ना.
हो ना, अबे जवळच आहे, इकडून इथूनच आलो पायी पायी.
सालिया नाही, मी सॉरी, वैष्णवीला म्हणणार.
यस गाइस, ये मैं हूँ, ये कशिश है, ये वैष्णवी है. मैं मतलब मैं सालिया हूँ.
चव्हाण आहे वो.
वो चौहान है हमारी, ये कशिश है, हम इसको कशे बोलते हैं.
<laughs>
<laughs> हमारी चौहान है उधर.
टकली.
<laughs> और ये मैं जैसी भी, अब मैं जैसी भी हूँ.
इथे काय आहे?
ये देखो क्या है इधर, दिखाओ लोग जो भी.
काय आहे इथं? मग सेंड कर जा.
गाइस अभी हम लोग जा रहे हैं यहाँ से आगे, मतलब देखो अभी रास्ता तो आ, बहुत बहुत दूर है मंजिल अभी, लेकिन पहुँच जाएंगे, कोई बात नहीं.
वा वा वा, कॅमेरा मॅन.
अभी चलते ही जा रहे हैं हम तीनों भी, तो ठीक है. इनके पास सबसे बड़ा झोला है. <laughs> हाँ तो चलते हैं.
त्याच्यानंतर आम्ही आलो इथे नूडल्स खाण्यासाठी. तर आम्ही दरवेळेस इथचेच खातो, तर आम्ही इथे झालो, इथेच चांगले असतो. अमरावतीत मी खाल्ले नाही. झाल्यानंतर आम्ही सर्व आपापल्या घरी गेलो आणि आता माहीत नाही आम्ही कधी भेटू तर. आणि हे बघा, मला माहिती वाटलं मम्मी आहे, आता बघा.
आता ना माझी आंघोळ वगैरे झाली तर मला पोहे खूप आवडते. तर मी इथे पोहे करत आहे. मावशीकडे कसं स्वयंपाक होऊन जाते, तर आम्ही नाश्ता नसतो करत.
ये ना.
तर माझे पोहे वगैरे खाऊन झाल्यानंतर मी इथे आईची थोडीशी मदत करते साठी. आज दिवाळी आणि चिवडाच नाही बनला, तर आई आता चिवडा बनवत आहे आणि मी हा पेढा खात आहे. तर ते सगळं काही झाल्यानंतर ना मी इथे बाबांची थोडीशी मदत केली. म्हणजे हे दोन किलोचे फुले आहेत ना, त्याच्यातनं मीडियम साईजचे, मोठ्या साईजचे, छोट्या साईज.
का पाहिजे बा? का पाहिजे? हा.
तर मी नूडल्स वगैरे खाल्ले होते, मला बघा भूक नव्हती म्हणून मी आता साडेपाच वाजता जेवण करत आहे. आणि आता बघा किती उजेड आहे, पण अचानक सहा वाजले की अंधार पडतो. तर आजसाठी बस इतकंच. भेट आता आपण भेटूया उद्या. बघू उद्याचा दिवस कसा जातो तर.